माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चर्चा झाली हाऊसमध्ये आणि आम्ही आणि मंत्र्यांनी टोटली डिनाय केलं की पेपर लीकच झाला नाही आहे. ते म्हणजे पाठ फिरवले आणि डिनायच करतात आणि त्यामुळे त्यांना प्रश्न उत्तराचा आम्ही चर्चा मागितलेली नीटवर, ते चर्चा पण त्यांनी घेतली नाही. एका प्रश्नातच त्यांनी ते पूर्ण जो विषय आहे तो गुंडाळला. आज त्यांनी एकशे त्र्याण्णव पण आम्हाला कोणाला न सांगता ऑलिम्पिक्सवर घेतली. प्रत्येक सेशनमध्ये एकशे त्र्याण्णव एकदाच होऊ शकते आणि आमची मागणी होती की नीटवर झाली पाहिजे. ऑलिम्पिक्सबद्दल आम्हाला काही विरोध नाही आहे, पण आज ऑलिम्पिक्स फक्त चार दिवसात आहेत आणि आज या चार दिवसात एवढं काय होणार आहे? फक्त शुभेच्छाच आम्ही देऊ शकतो, पण ज्या सूचना पाहिजे होत्या त्या पुढचं जर जर इंडियात ऑलिम्पिक होणार असेल छत्तीसमध्ये तर त्यासाठी तयारीसाठी मग ते तेव्हा घ्यायला पाहिजे होतं. पण आता हे सरकार नीटवर काही चर्चा करायला तयार नाही आहे आणि एवढं उलट आम्ही तर मंत्र्यांचा राजीनामा मागतो, पण ते डिनायच करतात. ते म्हणतात हे पेपर लीक झालीच नाही. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे किती निगरगट्ट सरकार आहे. महाराष्ट्राला कितपत मिळालं आणि कितपत देणार आहे त्यावर आपण उद्या सविस्तर चर्चा करू.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.